दिवसभराच्या शाळेचा, क्लासेसचा थकवा दूर करण्यासाठी आज आम्ही आमच्या श शाळेच्या शेतीच्या शेजारील जी कोलती नदी आहे त्याला भेट देण्याचं ठरवलं. ही आहे आमची शेती, तुम्ही बघू शकता.
चल ना.
आणि या शेतीच्या पुढील बाजूला म्हणजे त्या बाजूला आहे कोलती नदी. आणि देवांशी पुढे चालते. आणि आम्ही चारही जण म्हणजेच देवांशी, देवांश, मी आणि बाबा, आम्ही चारही जण कोलती नदीचं पाणी, कोलती नदीला किती पाणी आलेलं आहे ते बघण्यासाठी जात आहोत. इथंच बाजूला, दोन्ही बाजूला मक्याचं पीक घेतलेलं दिसताना दिसतंय.
ओम.
आमचा जो देवांश आहे दिवसभर फिरूनच राहतो, तरी त्याला कंटाळा येत नाही कधी. आता पुढे आपण कोलती नदीचं पाणी बघणारच आहोत. हे बघा, आता थोड्याच अंतरावर इथं तुम्ही पाहू शकता, आता मक्याचं पीक घेतल्यानंतर इथं उळे, जे कांद्याचं कांद्यासाठी जे पिकाची लागवड केली जाते ते पीक दिसू शकतं. आणि ह्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिराच्या जस्ट समोर तुम्हाला ही आमची विहीर, या विहीर विहीर तुम्ही बघू शकता.
देऊ हात पकड.
लहान मुलांसाठी ती थोडी घातक आहे, पण इकडं शेतीचा दुसरा कोपरा असल्यामुळे इकडे सहसा लहान मुलं येतच नाही
ते असं पाणी बघ किती आलेले,
आणि ती शाळेपासून खूपच अंतरावर आहे.
किती आवाज येतोय ना. देवांशी मागे हो,
हे बघा, हे आपल्या कोलती नदीचं पाणी. इथून तुम जे पाणी आहे ती नीट दिसत नाही, कारण दोघी बाजूला खूप सारी झाडं आहेत आणि जायला या ठिकाणी पुढे जायला थोडी भीती वाटते, कारण दो खूप सारं गवत आहे आणि दोघी ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खूप सारी झाडं असल्यामुळे ती नदी जी पाहिजे तशी दिसत नाही आहे आणि पाणी खूप आलेलं आहे.
हळू बर का देवांशी.
या ठिकाणी जर पाणी पाहिलं तर एक पूर्ण म्हणजे पाच ते सहा ते सात फुटावर ते पाणी आहे. आता दुसऱ्या ठिकाणावर आम्ही आम्ही ती नदी बघणार आहे, कारण तिथून आम्हाला काही नीट पाहिजे तशी ती नदी दिसली नाही.
हम्म हम्म. चला.
बाळ्याला माहिती पाहिजे.
हे बघा, दुसऱ्या ठिकाणाहून जातोय.
वाण्या.
आमचे जे बाबा आहे म्हणजे सासरे आहेत ते आम्हाला रस्ता दाखवत आहे.
जय जय बाप्पा.
देवांशी हळू हं.
मम्मी कुठे तरी ब्रेसलेट.
हा ब्रेसलेटने हार आहे, विहीर आहे इकडं.
बाजूलाच विहीर आहे, पण नाही, आम्ही विहिरीपासून खूप लांब अंतरावर आहोत. या ठिकाणी देवांश देवांशी बाबा पुढे गेलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही खूप सारं पाणी. आणि इथं आता ह्याच वर्षी एक धरण धरण बांधलेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच
याला काय म्हणता ग देव?
जे इथे जे आसपासचे शेतकरी आहे त्यांना नक्कीच फायदा होईल आणि त्याच्यात आम्ही देखील येतो.
धरण.
वाव मॉम कुठे चाललंय?
मागेच राहा ना ना
हे पाहू शकता पाणी, खूप सारं पाणी आहे.
ना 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 इकडेच थांबा.
वाव मॉम कुठे,
थोडं पाण्याला पाहून भीतीही वाटते.
वाव मॉम कुठे चाललंय?
आता मकाच काढून घ्या.
इकडून वय ग. चल.
पाणी नीट दिसत नसल्यामुळे मी थोडी पुढे गेली, जेणेकरून नदी पूर्ण रीतीने दिसेल. असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि शहरी वातावरणापेक्षा शहरी वातावरणापेक्षा गावातील वातावरणात नक्कीच राहायला आवडतं आणि मुलांना पण ते
इना सांग
या झाडा काढा आणि या झाडा मागे यायला मला
वातावरण द्यायला पाहिजे, जेणेकरून ते तर निरोगी असतंच, पण आनंददायी वाट आनंददायी वाटतं.
इथून ना सरळ धबधबा, वरला धबधबा बाय समान चालू.
हे बघा पुढे नदी. आणि मागच्या वर्षी दुष्काळ होता, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना शेतीला पाणी नव्हतं. ह्या वर्षी पावसाने शेतकऱ्यांवर आमच्यावर कृपा केली आणि खूप सारं पा पाणी इथं पाहू शकता.
आई उपरी जाय समोर जाय त्या झाडा चढून जाय खाली.
आणि देवाची अशीच कृपा सदा असावी अशी देवाला प्रार्थना.
नका, मला भीती वाटत.
हे बघा
तिकडे जाय ना, तिकडे जाय, तिकडून नाही तिकडे मोरे जाय ना, जाय मोरे तिकडून तिकडे जाय समोर समोर मग काय कडे जायला जाय.
पाणी ह्या धरणाच्या पुढे ओसांडून जाते. हे बघा, ही नदी देवळाकडून येते आणि इकडे आपल्या फुले माळवाडीकडे माळवाडी माळवाडीकडे तिचं नाव कोलती आहे.
तुला सोडून अंगो मोरे चांगला तर काय बाकी
आणि आमचे सासरेबुवा सांगत होते की या कोलतीमध्ये आधी खूप पाणी यायचं आणि बरेच जे पाणी आल्यामुळे जे जनावर आहे ते वाहून जायचे किंवा मग माणसे पण, मला तर काही माहिती नाही एवढी, पण सांगत होते. चलो बाय बाय. हा माझा पहिलाच व्लॉग होता आणि देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. बाय बाय, नक्कीच पुन्हा भेटूयात.